कारण त्या नेतृत्वाकडे बघा, पेपरमध्ये आलेले आवेदादावर मी कधीच टीका करत नाही, पेपरमध्ये वाचलं मी की ते घोलप तात्यांनी किती प्रपंच स्वतःचा कारखान्याचा सगळं किती चांगलं केलं, दूध संघ किती जोरात चाललेला होता, पतसंस्था ह्या सगळं तात्यांची शेती बघा किती चांगलं होतं. पण त्या मी नावं ठेवत नाही, पण वस्तू तिथे पेपरला काही वाचलं मी त्यांचं की दुसऱ्याच्याच उतार्यावरती असं काहीतरी घडलं. मी म्हणत नाही, आरोप करत नाही, दुसऱ्याच्या उतार्यावरती कर्ज काढलं. मी म्हणलं आमच्या उतार्यावर आम्हाला लवकर बँक कर्ज देत नाही. ही जादूची कांडी असल्यासारखी एका जागेवर बसून त्या साहेबाला मॅनेज करून कर्ज काढलं ना, मग आपल्या कारखान्याला या आता साठ कोटीची गरज आहे, त्यांच्याकडे आहेत का? खरं सांगाय तानाजी बापू म्हणतात दहा उमेदवार त्या त्या चॅनलमध्ये बघा, दहा एका गटात दहा उमेदवार. अरे यांना बारामतीत तरी उमेदवार मिळाला का? ती नितीन काटे कोणाचा किती किती दिवस झाले पोस्टर मागे लावताय, मागं घेते चुकून राहिले फॉर्म. यांना उमेदवार सुद्धा नाही, तर दहा आहेत त्यातली सात माघारी घेणार तीन उमेदवार. हे सगळं खोटं आहे, खोटं आहे. तुम्ही एखादा प्रकल्प टाकता, ती म्हणते की आम्हाला आडवं घातलं. ते सकाळी मी बघत होतो चॅनलमध्ये, तर ते मोबाईलमध्ये, तर ते म्हणले आम्हाला सारखं आडवं घालत्यात आडवं घालत्यात. अहो तुम्हाला परवानगी मिळाली होती ना, परवानगी मिळाल्यावर तुम्ही शेअर्स गोळा करता ना. गुळाचा कारखाना, छोटासा कारखाना, शेअर्स गोळा केली त्यांनी. मी म्हणत नाही त्यांनी खर्चून टाकले, परत दिली असेल, तसं काय माझे मित्र आहेत, मी काय तसं म्हणणार नाही वावगं. शेअर्स माघारी दिली असती, पण तुमच्या धमक नाही ना तो कारखाना काढायचा. एकदा जिजामाता पॅनल उभा राहिल्यानंतर कधीही माघारी घेत नाही, पण थांबावं लागतं. आता युद्ध चालू होतं, मोदींनी थांबण्याचा निर्णय घेतला, नुकसान होतं. मग आम्ही उगं प्रसिद्धीसाठी पॅनल करायचं आणि कारखान्याचं नुकसान करायचं, हे बरोबर आहे का? आता अडचणीत कारखाना लढलो नाही तरी आमच्या मनामध्ये घडवायचंय, छत्रपती सहकारी साखर कारखाना घडवायचा, चांगला बनवायचा, नया इतिहास बनाएंगे छत्रपती में. आपल्या शिवरायांचा कारखाना, कारखान्यातनं सोन्याचा धूर निघल. जगामध्ये काही घडतं तसं बापूंच्या मध्ये ताकद आहे, बापूंच्या मध्ये एवढी ताकद आहे, समोरून हत्ती आला तरी बापूंना भिवून हत्ती सुद्धा रस्ता देईल, एवढी बापूंच्या मध्ये ताकद आहे. समोरचे पॅनल प्रसिद्धीसाठी आहे. आत्ताची परिस्थिती ओळखून त्यांनी माघार घ्यायला पाहिजे. मी अख्खा पॅनल माघार घेतला का?
खरंच कारखान्याला आत्ता कर्जबाजारी असतात, अनेक कारखाने कर्जबाजारी असतात, पण वेळ आयुष्यात पहिलीच आहे की छत्रपती सहकारी साखर कारखान्याला वरती काढण्याची ही वेळ आहे. आणि वरती काढण्यासाठी आधार मोठा लागतो, त्याला धाडसी माणूस लागतो, शब्द टाकला की सगळीकडे शब्द ऐकणारे लागते. अशी व्यक्ती म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवारांनी ठरवलेलं आहे कारखाना बाहेर काढायचे, त्यांना फार अवघड नाही, आता त्यांना फार अवघड नाही, ते मदत करतील, सगळं करतील. मामा आहेत, मामा सुद्धा मदत करतील, अवघड नाही. परंतु मदत करत असताना खाली कारखाना चालवणारा माणूस, त्यांना माहिती असणारा माणूस पाहिजे. आणि ती योग्य निवड त्यांनी केली. राजकारण बघलं चाललं आणि बापूंची निवड केली, नक्कीच कारखाना एक नंबरवरती जाईल. ही समोरचा पॅनल आणि ते नेतृत्व बघा, ते नेतृत्व बघा, तीन नेते आहेत त्यांच्यामध्ये. मी माघार घेताना पहिल्यांदा काय झालं माहितीये का, जिजामाता नाव त्यांनी बाहेर काढलं दुसऱ्याच ऐकलं. आईदादाला मी मानतो, बोलणं चांगलं, सगळं चांगलं, पण निर्णय त्यांचे चुकीचा होता. त्यांनी जिजामाताचं नाव बाहेर काढलं, माझं मस्तक खाल्लं. आणि मी इतकं दीड वर्ष आबादतोय, माझ्या जाग्यावर आमचे सभापती थोरले बंधू उभा राहत नव्हते. मुरली काकांनी यांनी त्यांना बळजबरीनं आणलं आणि माझ्या जागेवर मीच पॅनल केला आणि माझ्या जागेवर त्यांची उमेदवारी जाहीर कळली मला असं की लगेच मी बाहेर निघालो. म्हणले ह्याच्या हातात जर कारखाना गेला तर काही सुद्धा उपयोगाचं नाही, कारण त्या नेतृत्वाकडे बघा, पेपरमध्ये आलेले आविदादावर मी कधीच टीका करत नाही, पेपरमध्ये वाचलं मी की ते घोलप त्यांनी किती प्रपंच स्वतःचा, कारखान्याचा सगळं किती चांगलं केलं, दूध संघ किती जोरात चाललेला होता, पतसंस्था ह्या सगळं त्यांची शेती बघा किती चांगलं होतं. पण त्या मी नावं ठेवत नाही, पण वस्तू तिथे पेपरला काही वाचलं मी त्यांचं की दुसऱ्याच्याच उतार्यावरती असं काहीतरी घडलं. मी म्हणत नाही, आरोप करत नाही, दुसऱ्याच्या उतार्यावरती कर्ज काढलं. मी म्हणलं आमच्या उतार्यावर आम्हाला लवकर बँक कर्ज देत नाही. ही जादूची कांडी असल्यासारखी एका जागेवर बसून त्या साहेबाला मॅनेज करून कर्ज काढलं ना, मग आपल्या कारखान्याला या आता साठ कोटीची गरज आहे, त्यांच्याकडे आहेत का? खरं सांगा आहे. तानाजी बापू आमचाच मित्र, दोन हजार तीनला मी पॅनल करताना शिवाजी महाराजांसारखं म्हणजे सर्व समाजाला घेऊन पॅनल करायचा असतो. मी जिजामाता पॅनल करत असताना आमच्या काही रामभाऊ सर त्यांना बरोबर घेतलं, समान नेतृत्व दिलं, एन डी बापूंना समान नेतृत्व दिलं, असा पॅनल पूर्ण पॅनल केला, लांगडा नाव. आज यांच्या विश्वास नाही.
तानाजी बापू म्हणतात दहा उमेदवार त्या त्या चॅनलमध्ये बघा, दहा एका गटात दहा उमेदवार. अरे यांना बारामतीत तरी उमेदवार मिळाला का? ती नितीन काटे कोण होता? किती किती दिवस झाले पोस्टर मागे लावताय? मागं घेते चुकून राहिले फॉर्म. यांना उमेदवार सुद्धा नाही, तर दहा आहेत त्यातली सात माघारी घेणार तीन उमेदवार. हे सगळं खोटं आहे, खोटं आहे. तुम्ही एखादा प्रकल्प टाकता, ती म्हणते की आम्हाला आडवं घातलं. ते सकाळी मी बघत होतो चॅनलमध्ये, तर ते मोबाईलमध्ये, तर ते म्हणले आम्हाला सारखं आडवं घालत्यात आडवं घालत्यात. अहो तुम्हाला परवानगी मिळाली होती ना, परवानगी मिळाल्यावर तुम्ही शेअर्स गोळा करता ना. गुळाचा कारखाना, छोटासा कारखाना, शेअर्स गोळा केली त्यांनी. मी म्हणत नाही त्यांनी खर्चून टाकले, परत दिली असेल, तसं काय माझे मित्र आहेत, मी काय तसं म्हणणार नाही वावगं. शेअर्स माघारी दिली असती, पण तुमच्या धमक नाही ना तो कारखाना काढायचा. तुम्हाला परवानगी दिली, कुठं कुणी आडवं आलतं का? तुम्हाला परवानगी दिली, तुम्ही शेअर्स गोळा केली. अहो माणिकदादा एवढं मोठे गुळाचा प्रकल्प त्यांनी दुसऱ्याला चालवायला दिला, म्हणजे तुम्ही धोरण आखत नाही नीट. गुळाचा प्रकल्प त्यांना चालवता येणार नाही म्हणून त्यांनी माघारी घेतला. तो दहा वर्ष पैसे वापरले असतील नसतील तो भाग वेगळा आहे, पण मग हे कारखाना काय चालवणार? आणि आम्हाला सभासदांनी पॅनल करायला लावला, रेट्यामुळं पॅनल. अरे रेट्यामुळं पॅनल तुम्हाला उमेदवार तर मिळत होते का? इथं टिळेकर सर बसले, त्यांच्या काळीज असेल ना तर पॅनल जोरात चालतं. बाळासाहेब ठाकरे वाघाचं काळीज, ते जर बोलले ना मुंबईतनं, पश्चिम महाराष्ट्रात कुणी जर म्हणले ताप देत असतात शिवसेनेला, ते ते म्हणायचं खाडी बोल ओरडून द्यायचं नाही. मग पश्चिम महाराष्ट्रात कोण सुद्धा त्यांच्या वाटत जात म्हणजे त्यांना म्हणायचं वाघाचं काय, वाघाचं काय. तिसरी गोष्ट म्हणजे विश्वास असला पाहिजे. विश्वास, मी जिजामाता पॅनल तयार केलं, मला उमेदवार किती मिळाला, मी काढलं माझ्या भावाला तिथं, तसं नाही, मी तुमची मुदत संपवायची आल्याशिवाय राहणार नाही मुरली काका अविनाश घोलप. ही तिसरी वेळ आहे मला फसवायची आईदादांना मी इथं मानतो. खरंच बोलणं हे त्यांचं चांगलं आहे, परंतु त्यांचे विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता कुंपत होत चाललेली आहे. मी काय जास्त बोलणार नाही, वेळ होत चालला. बापूंच्या मध्ये खरंच बापूंची तळमळ मला चॅनलमध्ये पॅनल करत असताना चॅनलमध्ये ऐकायचो, हृदयातनं बापू बोलायचे आपल्याला कारखाना बाहेर काढायचा, आपल्याला कारखाना बाहेर काढायचा. मला सुद्धा वाटायचं, मला सुद्धा वाटायचं यायला आपण पॅनल करतोय ते नाही, आवाज जातोच माझं, तसं काय
हॅलो हॅलो.
पाणी द्या. मग आता विचार करण्याची वेळ, कोण बाहेर काढत? जास्त बोलण्यात काय अर्थ आहे? जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. आता कारखाना कोण बाहेर काढत? एकही मत देऊ नका. मग मला कळतं, तुम्हाला सांगतो.
मला कळतं, काय कळतं, आतापर्यंत कारखान्याच्या इतिहासात जेवढे पॅनल झालेत ना, जेवढे पॅनल झालेत ना त्या सगळ्यात नीचांकी मताने पडलेला पॅनल हा बचाव, बचाव छत्रपती. त्यांना नाव द्यायचं सुद्धा कळालं नाही, नाव द्यायचं सुद्धा पॅनलला कळालं नाही. छत्रपती बचाव, बचाव म्हणजे वाचवा, छत्रपती म्हणजे शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांना वाचवा. अरे काय तुम्हाला डोकं चालतं का तुमचं? अक्कल आहे का तुम्हाला? असं मी म्हणे निषेध करतो मी त्यांना. छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या बळा मोठे झालेले आहेत, त्यांना ताकद मावळ्याची, स्वतःच्या जीवा मोठे झालेले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी नाव कसं द्यायला पाहिजे? छत्रपती कारखाना पाहिजे. त्यांनी कारखाना नाही टाकलं, छत्रपती पाहिजे. शिवाजी महाराजांना वाचवा. शिवाजी महाराज एवढे कुंकत होते का अख्ख्या देशामध्ये सर्वात जास्त ताकद असलेले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा मी निषेध करतो. असं नाव देऊन चुकीचं फार वाईट केलं. मी बघा पहिल्यांदा पॅनल केला ब्याण्णवला, पहिले एकट्यानेच नाव ठरवलं. काय ठरवलं? त्यांचं भवानी माता नाव असतोय, त्याला फायटर नाव कुठला? शिवाजी महाराजांचं. मी एकट्याने तेवीस वर्षाचा होतो, मी माझं लग्न सुद्धा झालं, मी जिजामाता नाव दिलं, इतकं फायटर नाव होतं. त्या जिजामातेच्याच आशीर्वाद आतापर्यंत ताकद मला मिळालेली आहे. मी आता तुम्हाला सांगतो, यांच्या हातात जास्त मताने पडली पाहिजे, कारण परत यांनी असा केलं नाही पाहिजे. लक्षात घ्या, पॅनल आणायचा तर हा बापूंचाच पॅनल आणायचा, त्याला पाठिंबा सगळ्यांनी द्यावा आणि कबशीच्या चित्रावर प्रचंड बहुमताने पॅनल आला पाहिजे. अशी माणसं परत तयार झाली नाही पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.